मित्रांनो, मी sudhir ghoderao. मी आठ दिवसापूर्वी एक हा व्हिडिओ बनवला होता अदरवेल और मी ती स्वतः बनवलेलं औषध मारलेलं होतं आणि मी आपणाला दाखवू इच्छितो की हे जो हा जो स्पॉट आहे संत्र्याच्या शेताच्या शेजारी हा जो स्पॉट आहे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. कशा प्रकारचे कशा प्रकारे मी अदरवेलावर अमरवेलावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवलं आहे हे आपणास मी दाखवू इच्छितो. व्हिडिओच्या माध्यमातून हे मी दाखवतो, आपला आपणापर्यंत मी माहिती पोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहू शकता कशा प्रकारे अमरवेल पूर्णपणे जळालेला आहे. हा माझी संत्र्याची बाग आणि या संत्र्याच्या शेजारी असलेला हा प्लॉट. हा व्हिडिओ एवढ्यासाठी बनवत आहे की शेतकऱ्यापर्यंत रिअलमध्ये माहिती व्हावी या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. कशा प्रकारचे कशा प्रकारे मेलेला आहे. माझा प्रत्येक हा व्हिडिओ मी पूर्वानिशी मी आपणापर्यंत सादर करत असतो, कारण कोणाचं ऑब्जेक्शन नको, कारण अशासाठी मी हा व्हिडिओ डायरेक्ट लाईव्हमध्ये दाखवत असतो. हा माझा एक प्रयत्न आहे. बाप दाखवू नाही तर श्राद्ध कर अशा म्हणीनुसार माझे हे केलेले यशस्वी प्रयोग मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा उद्देश आहे.